नूतन विद्यालय सेलूवरून आली आहे. मी कशाला बरे कुणाची चाकरी करावी म्हणते, मी कशाला बरे कुणाची चाकरी करावी म्हणते, अर्धीच पण हक्काची भाकरी करावी म्हणते. मी कशाला बरे कुणाची चाकरी करावी म्हणते, अर्धीच पण हक्काची भाकरी करावी म्हणते. एकदा अजमावून घेते स्वतःला, एकदा अजमावून घेते स्वतःला, क्षमता तपासून घेते. एकदा अजमावून घेते स्वतःला, क्षमता तपासून घेते. शिकस्त प्रयत्नांची पहिली आणि आखरी करावी म्हणते. मी कशाला बरे कुणाची चाकरी करावी म्हणते. अशी शिकवण देऊ का जगाला? मला असं वाटतं दाद जर छान मिळाली तर आम्हाला पण छान मजा येईल. म्हणजे थोडीशी कवी संमेलन रोजच आहे, एक छान मैफिल होऊन जाऊ द्या किंवा मौका भी है दस्तूर भी है, तर तशा पद्धतीनं दाद जर मिळाली तर आम्हाला सगळ्याच कवींना थोडीशी छान आनंद वाटेल. की अशी शिकवण देऊ का जगाला, जरा समाज घडवून बघते. अशी शिकवण देऊ का जगाला, जरा समाज घडवून बघते. लेक द्यावी मोठ्या घरी आणि गरीबा घरची छोकरी करावी म्हणते. मी कशाला बरे कुणाची चाकरी करावी म्हणते. ऊन वारा थंडी गारवा आजवर सारेच सोसून झाले. ऊन वारा थंडी गारवा आजवर सारेच सोसून झाले. पांघरावे वस्त्र रेशमी चादर लोकरी करावी म्हणते. मी कशाला बरे कुणाची चाकरी करावी म्हणते. आणि शेवटचा, खूप केली गुलामी माणसांची आता थांबावे वाटते. खूप केली गुलामी माणसांची आता थांबावे वाटते. खोल जावे तळाशी आत्म्याच्या, बुद्धांनी विपश्यना दिली आहे आपल्याला. खोल जावे तळाशी आत्म्याच्या, त्या विधात्याची नोकरी करावी म्हणते. मी कशाला बरे कुणाची चाकरी करावी म्हणते. अर्धीच पण हक्काची भाकरी करावी म्हणते. खूप खूप धन्यवाद.